आज पनवेल इथे एक दुर्दैवी घटना घडली. 20 दिवसाचं छोटं बाळ पालकांनी आणून तिथे टाकून गेलेलं आणि ते बाळ आजारी आहे. आता त्या बाळाला उपचार, औषध उपचार चालू आहे. विशेष म्हणजे असं बाळ आणून टाकणं ही गोष्ट खरोखरच निंदनीय आहे आणि सुशिक्षित लोकांनी टाकणं, हेच कोणी गरीब पालक असते आणि त्यांनी टाकलं असतं तर एक वेगळी गोष्ट आहे. जर औषध उपचाराला पैसे नव्हते तर काही सामाजिक संस्था आहेत, आमच्यासारखी लोक आहेत, आम्हाला कोणाला तरी कॉन्टॅक्ट केलं असतं किंवा भेटले असते किंवा एखाद्या हॉस्पिटलला घेऊन गेले असते आणि सांगितलं असतं चॅरिटीमधून या बाळावर उपचार करा, तरी ते झाले असते. पण अशा पद्धतीने बाळ टाकून जाणं हे अतिशय म्हणजे दुर्दैवी घटना आहे. आणि मला तर असं वाटतं, ज्या कोणी या बाळाला बघितलं असेल, ते कोणाचं बाळ आहे जर कोणाला माहिती असेल तर ताबडतोब पनवेल पोलीस स्टेशनला त्यांनी कॉन्टॅक्ट करावं. त्याचप्रमाणे माझं सगळ्यांना आव्हान आहे आपल्या लोकमत चॅनलमधून की कोणीही पालकांनी असं बाळ टाकून जाऊ नये, कारण आज सुशिक्षित लोक जर अशी बाळं टाकायला लागली तर त्या मुलाला जर काही झालं असतं किंवा त्या मुलाला दुखापत झाली असती, कोणी पाहिलं नसतं, तर आज त्या बाळाची जीवितहानी झाली असती. तर कमीत कमी पालकांनी असं करू नका, अशी माझी हात जोडून त्यांना नम्र विनंती आहे. आणि अशा काही घटना घडल्या तर माननीय मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, या राज्यात अनेक दानशूर व्यापारी आहेत, लोकांना मदत करणारे, आपण त्यांच्याकडे मदत मागू शकता. पण अशा घटना घडू नये आणि ह्या पालकांवर कारवाई व्हावी. पोलीस आज चौकशी करत आहेत. जो कोणाला यांचे पालक माहिती असतील तर नक्कीच पोलीस स्टेशन असेल त्याला कॉन्टॅक्ट करावं. धन्यवाद.